हॅलो कुशा भाऊ, घाबरू नका, थोड्या वेळात आता हेलिकॉप्टर येत आहे 1:05.
साईडला. तिथं तुमची लाईन काढली तिथं.
आणि दादेगाव. दादेगाव, दादेगाव, हो हो.
तर तिथं जवळपास लाईटची तार वगैरे कुठं आहे का जवळ?
हम्म.
हो सर, हो सर, आहे.
पोल पडले. तुम्ही एकटेच आहे का तिथं?
नाही ते इथं. हो सर.
दोघ जण आहेत का? नाहीये ना? हा,
लोकेशन भेजा है आपको आणि GPS फोटो भी भेजा है.
नाही काय नाही, फक्त ज्यावेळेस ते खाली दाव वगैरे सोडतील तर त्याला फिट पकडून यावं लागेल. थोडस एअर लिफ्ट करायला म्हणजे पकडण्याची वगैरे क्षमता थोडीशी ठेवावं लागेल. हा हा, चालतंय चालतंय चालतंय, ओके. ते बंड.